नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Manch या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत रिझनिंग म्हणजेच बुद्धिमत्ता चाचणी या विषयामधील कोडिंग डिकोडिंग हा सर्वात महत्त्वाचा आणि अतिशय सोपा असा प्रकार. ठीक, खूप महत्त्वाचा असा हा टॉपिक आहे आणि अतिशय सोपा आहे. ठीक आहे, त्याच्या पाठीमागचं एकदा लॉजिक तुम्हाला समजलं तर खूप इझिली या क्वेश्चनवरचे तुम्ही मार्क्स तुम्हाला भेटू शकतात. तर चला सुरुवात करूया. कोडिंग डिकोडिंग म्हणजे नक्की काय असतं? तर एखाद्या प्रश्नामध्ये काही शब्द, नंबर्स किंवा एखादा स्पेसिफिक पॅटर्न आपल्याला एखादं लॉजिक यूज करून दिलेलं असतं, त्याचं डिकोडिंगही करून दिलेलं असतं. तर ते आपलं लॉजिक आपल्याला ते फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, तर एक ते लॉजिक फाइंड आउट करून त्या लॉजिकनुसार आपल्याला दिलेला प्रश्न हा सॉल्व करायचा असतो. टाईप्स कोणते असतात? टाईप्स आहेत लेटर्स कोडिंग म्हणजेच ABCD use करून क्वेश्चन दिलेला असतो. दुसरा आहे नंबर्स यूज करून 1 2 3 4, सिम्बॉल यूज करून. सिम्बॉल म्हणजेच symbol at the rate, star use केलेला जाईल, हॅशटॅग यूज केला जाईल, ठीक आहे, पर्सेंटेज यूज केलेला जाईल. ठीक आहे, तर हे सिम्बॉल्स यूज करून आपल्याला प्रश्न दिला गेलेला असतो. तर अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला लॉजिक म्हणजे बेसिक काय माहिती असणं आवश्यक आहे. तर बेसिक अगदी साधं सोपं आहे. ABCD आपली इंग्रजी वर्णमाला आहे, त्याचे नंबर्स आपल्याला पाठ हवेत. म्हणजेच एचा क्रमांक आहे 1, बीचा आहे 2, सीचा आहे 3, डीचा आहे 4, जीचा आहे 7, केचा आहे 11, आरचा 18, टीचा 20, एनचा 14, वायचा 25, झेडचा 26. ठीक आहे, तर इंग्रजी वर्णमालेतील क्रमांक आपल्याला तोंडपाठ असणं अगदी गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला प्रश्न सोडवताना त्याचा उपयोग करता येईल. ठीक आहे, तर अजून एक आपल्याला याच्याविषयी बेसिक माहिती असणे आवश्यक आहे, तर ते म्हणजेच ABCDEचे अपोजिट नंबर्स कोणते येतात, अपोजिट अक्षर इंग्रजी वर्णमालेतील, तर ते कोणते मी तुम्हाला लिहून दाखवेन. ठीक आहे, तर लक्ष द्या. तर दुसरा बेसिक आपल्याला काय माहिती असणं आवश्यक आहे, तर अपोजिट्स इंग्रजी वर्णमालेतील म्हणजेच एचा अपोजिट झेड, बीचा वाय, सीचा X, D W, E V, F U, G T, H S, I R, J Q, K P, L O, M N. ठीक आहे, तर हे जे अपोजिट्स आहेत तर ते आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर बेसिक याच्या पाठीमागे काय लॉजिक असतं हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. जसजसे आपण प्रश्न सोडवू तर ते लॉजिक तुमच्या लक्षात येईलच. ठीक आहे, तरी पण बेसिक काय असतं की +1 केलेलं असतं, +2चं लॉजिक यूज केलेलं असतं किंवा अपोजिट असतं. ठीक आहे, अपोजिट यूज केलेलं असतं, असा पॅटर्न यूज केलेला असतो किंवा असा पॅटर्न यूज केलेला असतो, बरोबर आहे.
+1 +2. ठीक आहे, तर आपण आता क्वेश्चन सॉल्व करायला घेऊ. तर जसे जसे क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व कराल तुम्हाला त्याची आयडिया येऊन जाईल. ठीक आहे, तर चला आपण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न असा आहे की एखाद्या सर्टन कोड लँग्वेजमध्ये आपल्याला मॉरल हा शब्द लिहिलेला आहे NPSBMF. ठीक आहे, तर हा कोड आहे, हा आपल्याला एका सांकेतिक भाषेत असा येतो. तर चार्ज हा शब्द कसा येईल हा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर चला आपण फाइंड आउट करू, सॉल्व करू. ठीक आहे, तर इथे आपण बघितलं तर MNOPRSABLMEF म्हणजेच +1 इथे केलं गेलेलं आहे. सुरुवात आपण साध्या सोप्या प्रश्नांपासून घेणार आहोत. ठीक आहे, OP +1 RS +1. ठीक आहे, +1 LMEF +1. ठीक आहे, तर लॉजिक काय आहे की ABCD वर्णमालेतील +1 त्याच्या पुढचा +1 करून जो काही अक्षर येईल तर तो त्याचा डिकोडिंग म्हणून फॉर्ममध्ये आलेला आहे. ठीक आहे, तर चार्ज हा शब्द हा कसा येईल तर +1 करायचा आहे. C C D H I A B R S G H E F. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय येईल DIBSHF. ठीक आहे, तर चार्ज हा शब्द हा DIBSHF असा येईल. तर ठीक, बघूयात पुढील प्रश्न. दुसरा प्रश्न आहे रेडिओ हा शब्द BSEPJ असा लिहिला जातो, तर वर्ल्ड हा शब्द कसा लिहिला जाईल? ठीक आहे, तर radio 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 हा शब्द कसा लिहिला जातो BSEPJ. ठीक आहे, तर मित्रांनो या शब्दाकडे बघितल्यानंतर आपल्याला सुरुवातीला पहिला आपण थोडं लॉजिक इथे यूज करून बघूया. ठीक आहे, इथे आपल्याला AB दिसते, बरोबर आहे, DE RS IJOP, बरोबर आहे, ABRS म्हणजे अपोजिट. तर याचा पॅटर्न आपल्याला भेटलेला आहे 2 क्रॉस एक सरळ लाईन 2 क्रॉस. ठीक आहे, तर लॉजिकप्रमाणे आपण आपला क्वेश्चन सॉल्व करून बघूया. World WORLD, तर वर्ल्ड हा शब्द कसा येईल ठीक आहे, असा पॅटर्न आपल्याला करून घ्यायचा आहे. O P W X R S D E L M. ठीक आहे, तर आपलं उत्तर काय भेटलं? वर्ल्ड हा शब्द आपल्याला कसा लिहिता येणार आहे? PXSEM. तर आपलं उत्तर आहे PXSEM. ठीक आहे, तर बघूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, कोडिंग हा शब्द XLWRMT असा लिहिला जातो, तर QUIRKS हा शब्द कसा लिहिला जाईल? ठीक आहे, तर हा क्वेश्चन सोडवण्यासाठी आपल्याला लॉजिक यूज करायचा आहे अपोजिटचा, म्हणजे एचा अपोजिट इंग्रजी वर्णमालेतील झेड, बीचा वाय, सीचा एक्स, डीचा डब्ल्यू. ज्यावेळेस हे आपल्याला अपोजिट्स किंवा इंग्रजी वर्णमालेतील नंबर आपल्याला तोंडपाठ असतील तर प्रश्न विचारला विचारला आपल्याला डोक्यात ते क्लिक होतं ॲटोमॅटिकली. ठीक आहे, जसं की सीचा एक्स, ओचा एल, ठीक आहे, तर ईचा आहे V, F U G T H S I R J Q K P L O आणि M N. ठीक आहे, तर क्वेश्चन बघितला बघितला सीचा अपोजिट आहे एक्स, म्हणजे ते लॉजिक कोणतं यूज केलेलं आहे? अपोजिशनचं, CODING XLWRMT. सर्वात प्रथम क्वेश्चन दिला दिला आपल्याला ते एका खाली एक लिहून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते लॉजिक किंवा पॅटर्न फाइंड आउट करायला आपल्याला त्याची मदत होऊन जाते. ठीक आहे, तर सीचा अपोजिट आहे एक्स, बरोबर आहे. ओचा अपोजिट आहे L, D W I R N M G T, बरोबर आहे. तर लॉजिक आपल्याला समजलेलं आहे, त्याच्याप्रमाणे आपण या क्वेश्चनचा आन्सर सॉल्व्ह करूयात. QUIRKS. तर उत्तर काय येईल? क्यूचा अपोजिट येईल जे, यूचा अपोजिट येईल एफ, आयचा अपोजिट येईल आर, आरचा अपोजिट येईल I, केचा अपोजिट येईल पी आणि एसचा अपोजिट येईल एच. तर उत्तर येईल JFRIPH. ठीक आहे, व्हिडिओ कसा वाटतो आहे? व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा आपण बघूयात. तर बेटर हा शब्द CFWFS असा लिहिला जातो, तर ड्युटीज हा शब्द कसा लिहिला जाईल? ठीक आहे, सर्वात प्रथम आपण बेटर TTER हा शब्द जो आहे तो आपण लिहून घेऊयात. C F U U F S B C E F T U T U E F R S. Simple काय केलेलं आहे, प्लस वनचं लॉजिक यूज केलेलं आहे. ठीक आहे, सुरुवात जी आहे सोप्यापासून करायची आहे. +1 +2 +3 अपोजिट, ठीक आहे, क्रमांक ह्याच्यावरून किंवा पॅटर्न जे असतात असा पॅटर्न किंवा असे पॅटर्न असे पॅटर्न सिम्पली ते यूज करून जे असतात तर ते आपण क्वेश्चन पहिले सॉल्व करून बघायचं आहे कोणतं लॉजिक बसतं. इथे सिम्पल प्लस वनचं लॉजिक यूज केलेलं आहे तर याच्यावरून आपलं उत्तर येईल DUTIES या प्रश्नाचं D +1 D E U V T U I J E F S T E V U J F T हे आपल्या ह्या प्रश्नाचं जे काय आहे ते उत्तर असेल. ठीक आहे, बघूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. स्टुडिओ हा शब्द TVXHNU असा लिहिला जातो तर बेंगाल हा शब्द कसा लिहिला जाईल? ठीक आहे, चला प्रश्न सॉल्व करूयात. स्टुडिओ STUDIO, studio हा शब्द कसा लिहिला जातो? TVXHNU. ठीक आहे, लॉजिक काय असेल? +1 ST TV +1 नाही आहे, TV T ते V ते +2 आहे. ठीक आहे, UX U इथे आहे, X इथे आहे, 1 2 3 +3. ठीक आहे, DH DH 1 2 3 4 +4, IN IN 1 2 3 4 5. ठीक आहे, मी जे सॉल्व करते लॉजिक बरोबर बसत जाते. ठीक आहे, OU OU 1 2 3 4 5 6 +6. ठीक आहे, +1पासून मी स्टार्ट केलं होतं. S आणि टीमध्ये +1 होते पण टी व्हीमध्ये +1 होत नव्हतं. टी व्हीमध्ये +2चा पॅटर्न आहे. +1 +2 +3 +4 +5 +6 हा पॅटर्न आहे. ठीक आहे, या पॅटर्नप्रमाणे आपण आपला क्वेश्चनचा आन्सर सॉल्व करूयात. BENGAL. ठीक आहे, तर आन्सर काय येईल? बीचं +1 B C E +2 E F G. ठीक आहे, C G +3 N 1 sorry 1 2 3 Q G मध्ये +4 1 2 3 4 K एमध्ये +5 1 2 3 4 5 F आणि एलमध्ये +6 1 2 3 4 5 6 R. उत्तर काय आलेलं आहे आपलं? सॉरी, उत्तर आलेलं आहे आपलं C G Q K F आणि आर. तर बेंगाल हा शब्द कसा लिहिला जातो? C G Q K F R. ठीक आहे, हे आपल्या क्वेश्चनचं आन्सर आहे. ठीक आहे, तर बघूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6वा. युनियन हा शब्द लिहिला जातो PLISO. तर बोर्ड BOARD हा शब्द कसा लिहिला जाईल? ठीक आहे, तर नेहमीप्रमाणे UNION हा शब्द आपण कसा लिहिणार आहे? PLISO. ठीक आहे, लॉजिक आपल्याला फाइंड आउट करायचं आहे. यू आणि पीमध्ये काही संबंध आहे? यू इथे आहे, पी इथे आहे, अपोजिट नाही, +1 नाही. ठीक आहे, इथे एक पॅटर्न आपण बघू शकतो की I I same आहे. ठीक आहे, जे असा पॅटर्न एक आपल्याला भेटलेला आहे, I I same आहे. ठीक आहे, ओ ओ एन एस किंवा इथे एन एन नाही आहे किंवा सेम नाही, यू इथे नाही आहे किंवा एन इथे नाही आहे, त्याच्यामुळे हे क्रॉसमध्ये आपलं येऊ शकत नाही. ठीक आहे, पण एक आपल्याला फाइंड झालेलं आहे की I I. ठीक आहे, बघूयात पुढील. यू एलमध्ये काय संबंध येईल का? यू इथे आहे, एल इथे आहे. यू एलमध्ये काय संबंध आहे का? नाही. यू पीमध्ये नाही. यू एसमध्ये संबंध आहे का? यू आणि एस हे थोडं जवळच आहे. ठीक आहे, आपण बघूयात, ते केलेलं आहे -2. ठीक आहे, बघूयात आपण यू एस -2. तसंच आपण एन आणि पीमध्ये काही संबंध होते का बघूया. ठीक आहे, -2चा. ठीक आहे, एन आणि एल बरोबर आहे, एन आणि एल -2 बरोबर आहे, एन एल -2 ते झालेलं आहे -2 -2. एन आणि पीमध्ये एन पीमध्ये प्लस वनचा होतो का? पण बघतो +1 एन पीमध्ये, तसं ओ ओमध्ये नाही, तर हा पॅटर्न इथे लॉजिक नाही बसत आहे. ठीक आहे, तर ओ आणि पीमध्ये O P +1, O P +1, N O +1. आपल्याला आपला पॅटर्न भेटलेला आहे. आपला पॅटर्न आहे स्ट्रेट लाईन, बरोबर आहे. तर त्या लॉजिकप्रमाणे आपण आपलं क्वेश्चन सॉल्व करूया. BOARD, simple A ह्या पॅटर्नमध्ये आपण आपलं बसू. ठीक आहे, पॅटर्न आपल्याला कोणता आहे? -2. ठीक आहे, B Z -2 Z आणि ते काय भेटले? +1 भेटलं आहे, +1. O +1 Q, O +1 जे काय आहे ते क्यू. युनियन, युनियन हा शब्द PLISO लिहिला जातो. तर बोर्ड हा शब्द कसा आहे? तर बीचा येईल झेड, ओचा येईल, सॉरी बीचा येईल झेड इथे येईल. ठीक आहे, ओ हा शब्द येईल पी, कारण +1 आहे, आणि -2 +1 +1 -2, बरोबर आहे. हा पॅटर्न आहे. आरचा +1 येईल टी, डीचा -2 येईल ए, सॉरी डीचा -2 येईल बी, टी नाही येणार मित्रांनो इथे आपल्याला. आरचा +1 येईल एस, माफ करा, S B A Z P, S B A Z P. Pattern लक्षात आला का? पॅटर्न आहे सिम्पल स्ट्रेट लाईन. ठीक आहे, -2 +1 -2 +1. ठीक आहे, हा आहे प्रश्न क्रमांक 6वा. पुढील प्रश्न बघूयात, प्रश्न क्रमांक 7वा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. इन्व्हायटेड हा शब्द लिहिला जातो LPWISCA, तर लेटर्स हा शब्द कसा लिहिला जाईल? प्रश्न सॉल्व करूयात. मित्रांनो, ज्यावेळेस परीक्षेमध्ये असा प्रश्न येईल तेव्हा सर्वात प्रथम एक काम करून घ्यायचं, ABCD हे या फॉर्ममध्ये आपल्याला लिहूनच घ्यायची. ठीक आहे, पहिल्यांदा ABCD अशी लिहून घ्यायची, जेणेकरून प्रश्न बघितल्या बघितल्या आपल्याला त्याचं लॉजिक समजता आलं पाहिजे. ठीक आहे, दिलेल्या माहितीप्रमाणे इन्व्हायटेड हा शब्द कसा लिहिला जातो?
L P W I S C A. ठीक आहे, लॉजिक फाइंड आउट करूया. I I, ठीक आहे, I I I L I इथे, एल इथे, 1 2 3 प्लस 3 केलेला आहे. ठीक आहे, आपण जस्ट ट्राय करतोय. ठीक आहे, कोणते लॉजिक आता आपण सध्या करत नाही आहे. N P N P plus 2, ठीक आहे, +2, V W +1. ठीक आहे, इथे आपलं पॅटर्न भेटेल +3 +2 +1. ठीक आहे, T S plus T S -1, E C -2, D A -3. ठीक आहे, +3 +2 +1 -1 -2 -3 हा आपला पॅटर्न आहे हा क्वेश्चन सॉल्व करण्यासाठीचा. तर दिलेला प्रश्नाप्रमाणे LETTERS ह्या प्रश्नाचं उत्तर कसं येईल? +3 L +3 1 2 3 O E +2 E +2 G +3 +2 T +1 T U T T इथे 0 आहे. ठीक आहे, E -1 E -1 D R -2 R -2 P S -3 1 2 3 P. ठीक आहे, तर उत्तर काय आलेलं आहे? उत्तर आलं आहे आपलं O G U T D P P. ठीक आहे, तर लेटर्स हा शब्द O G U T D P P असा लिहिला जाईल. ठीक आहे, हा होता आपला प्रश्न क्रमांक 7वा. बघूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. प्रश्न क्रमांक 8वा, आस्कड हा शब्द लिहिला जातो 4 5 2 1 1. ठीक आहे, तर आस्कड या शब्दाचं जे कोडिंग-Decoding केलेलं आहे ते आहे नंबर्स फॉर्ममध्ये. ठीक आहे, हा वेगळा पॅटर्न आहे. तर 8 हा शब्द कसा लिहिला जाईल? प्रश्न सॉल्व्ह करूया. सर्वात प्रथम आस्कड ASKED हा शब्द कसा लिहिला जातो? 4 5 2 1 1. ठीक आहे, तर 8 हा शब्द कसा लिहिला जाईल? लॉजिक काय असेल याचं? एचा नंबर 1, बरोबर आहे, 1, डीचा 4, एसचा नंबर किती आहे? 19 आहे. इथे नंबर लिहून घेऊ. केचा नंबर काय आहे? केचा नंबर आहे 11, ईचा नंबर आहे 5, ईचा नंबर आहे 5, एसचा नंबर आहे 19. पण इथे एक यूज केला म्हणजे इनिशियल फक्त यूज केलेला आहे. ठीक आहे. 2, केचा नंबर काय आहे? 11, 1 1 2, +1 ॲडिशन केलेलं आहे त्याची. ठीक आहे. हा पॅटर्न आपण यूज करून ऑप्शनमध्ये जर असेल तर तो आपलं उत्तर येईल. पॅटर्न बघूयात, EIGHT. Pattern लक्षात आला का? पॅटर्न आहे, नंबर्स यूज केलेला आहेत, त्यांचा क्रमवार ABCD मधला. ठीक आहे. ET मधल्याचं जे आहे ते ॲडिशन आहे, +1 मधली ॲडिशन आहे. ठीक आहे. जीचा नंबर काय आहे आपला? जीचा नंबर आहे 7, तर 7 आहे तसा 7 येणार. ईचा नंबर आहे 5, टीचा नंबर आहे 20, तर फक्त आपल्याला काय घ्यायचं आहे? इनिशियल म्हणजे फक्त सुरुवातीचा नंबर घ्यायचा आहे 2. ठीक आहे. आईचा नंबर आहे 9, आईचा नंबर आहे 9, एचचा नंबर आहे 8. ठीक आहे. उत्तर येईल आपलं 2 8 7 9 5, 2 8 7 9 5. ठीक आहे. तर हे आपलं उत्तर येईल. मित्रांनो, आज आपण हे महत्त्वाचे आणि सोपे म्हणजे सुरुवात आपण केलेली आहे, तर सोप्यापासून आपण सुरुवात केलेली आहे. तर हे होते आपले आजचे महत्त्वाचे 8 असे प्रश्न. ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये जर काही इम्प्रूव्हमेंट असतील, काही सजेशन्स असतील तर ते स्वीकारले जातील. ठीक आहे. कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.